Pune जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे, ज्याने परिसरात खळबळ उडवली आहे. पुण्याच्या Khed तालुक्यातील खरपुडी गावात सैराट चित्रपटाला साजेशी थरारक घटना घडली. आंतरजातीय प्रेमविवाह केलेल्या 28 वर्षीय प्राजक्ता गोसावी हिचे अपहरण झाले, तर तिचा पती विश्वनाथ गोसावी याला जबर मारहाण करण्यात आली. या प्रकरणात प्राजक्ताचा भाऊ आईसह 15 जणांवर Khed पोलीस ठाण्यात अपहरण आणि मारहाणीचा गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विश्वनाथ आणि प्राजक्ता यांचे आंतरजातीय प्रेमविवाह झाल्याने कुटुंबियांचा रोष होता. या वैमनस्यातूनच प्राजक्ताच्या नातेवाईकांनी ही हिंसक कृती केल्याचा संशय आहे. आरोपींनी गावातील 15 ते 20 जणांना सोबत घेत तरुणाच्या घरावर हल्ला केला. त्यांनी घरात घुसून बहिणीच्या पतीला बेदम मारहाण केली. ते एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी विवाहित बहिणीला जबरदस्तीने उचलून नेलं. हा संपूर्ण प्रकार एका स्थानिकांच्या मोबाईलमध्ये शूट केला आहे. मारहाणीत विश्वनाथ गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपहरण झालेल्या प्राजक्ताचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आहेत. या घटनेने खरपुडी गावात तणावाचे वातावरण आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.